Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
महाराष्ट्र राज्याचे लक्ष लागलेले अहमदनगर जिल्ह्यातील दक्षिण लोकसभेसाठी महसूल मंत्री तथा अहमदनगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे यांची उमेदवारी भाजपाकडून जाहीर झाल्यानंतर त्यांच्या विरोधात कोण असा सवाल उपस्थित केला जात होता. मात्र आमदार निलेश लंके यांनी पुणे येथे शरद पवार यांची भेट घेतल्याने आमदार निलेश लंके लोकसभेच्या मैदानात उतरतील अशी चर्चा सुरू झाली. ही चर्चा आता थेट आमदार लंके यांच्या आमदारकीच्या राजीनामापर्यंत येऊन ठेपली आहे. मात्र मला राजीनामा द्यायचा आहे हेच मला माहिती नाही, राजकारणात अजूनही ती वेळ आलेली नाही असे म्हणत लोकसभा लढविण्याबाबत आमदार लंके यांनी सस्पेन्स कायम ठेवल्याने आमदार निलेश लंके यांच्या भूमिकेकडे राजकीय अभ्यासकांबरोबरच मतदारांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. आमदार निलेश लंके मागील काही दिवसांपासून अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील लढतीकडे लक्ष लागले आहे. भाजपाने विद्यमान खासदार सुजय विखे यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यातच महाविकास आघाडीकडून प्रबळ दावेदार असलेले आमदार निलेश लंके आपली भूमिका स्पष्ट करत नसल्याने या चर्चा वाढतच आहेत. कधी निलेश लंके यांचे नाव चर्चेत असते तर कधी राणीताई यांच्या नावाची चर्चा असते. यामुळे खासदार सुजय विखे यांच्या विरोधात लंके दाम्पत्यांपैकी कोण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार याची उत्सुकता कायम आहे. आमदार निलेश लंके यांनी पारनेर विधानसभेचा राजीनामा आत्ता दिला तर लोकसभेबरोबरच पारनेर विधानसभेची पोटनिवडणूक होण्याची अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीची अधिसूचना अठरा एप्रिलला जाहीर होणार आहे. यामुळे हा सस्पेन्स तोपर्यंत कायम राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Taji Khabare superfast news, Ahmednagar.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.